फोन केल्याच्या कारणावरून तरुणावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला. प्राजक्ता जोडमोटे हिला फोन का करतो या कारणावरून एका तरुणावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची गंभीर घटना मंद्रुप ते टाकळी रस्त्यावर घडली. या हल्ल्यात सिद्धाराम मधुकर ख्याडे हा तरुण गंभीर जखमी झाला असून सिव्हिल हॉस्पिटलच्या ICU वॉर्डमध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
आमचं नाव मधुकर मळसिद्धी ख्याडे, मंद्रुप राहायला.
काय झालं होतं नेमकं घटना?
घटना काय नाही, त्यांनी काय त्यांचं काय घरातले काय नाही, फोनवर बोलवलं ते शेतातनं बोलवून घेऊन मारलं.
कुठं मारलेत नेमकं?
ते मंद्रुप सोडून 1 किलोमीटरवर.
कशाने मारलेत?
चाकून, हातारानं, तलवारनं मारलं.
कशामुळे मारलेत? काय कारण काय?
कारण काय ते काय थोडं फार हे होतं, ते काय आम्हाला माहित नाही. ते भांडण भांडण काय नाही.
हा.
ते हा, ते प्रमोद विठ्ठल जोडमटे आणखीन काशीनाथ हेळकर ते मुलगा, त्यांचं पाहुणं कोण तर 8-10 जण मिळून मारले.
कोण कोण मारलेत, नाव वगैरे माहित आहे का? आता कुठं कुठं मार लागले तुमच्या मुलग्याला?
डोक्याला तलवारनं मारले, तर इथं झम्म्यानं मारले, तर 4 वार झाले, 3-4.
जखमी आहेत का?
हा, जखमी आहे, कोमामध्ये आहे त्यांनी. काय ते सिरियस सिरियस आहे, बोलत नाही त्यांनी.
कोमामध्ये आहेत? बोलत नाही? काय वय वगैरे, नाव काय?
ते सिद्धाराम मेत्रे, सिद्धाराम मधुकर ख्याडे.
तुमचा मुलगा आहे का?
हा मुलगा आहे स्वतःचा, आमचा मोठा मुलगा आहे.
काय काय करतो काम?
काम काय नाही, असे असंच शेतात काम.
किती तारखेला झाली?
11 तारखेला रात्री 12 वाजता.
म्हणजे कशासाठी मारले? कोण होते समोरचे? काय तर कारण पाहिजे ना.
जोडमटे म्हणून आहे, तर त्यांनी हेळकर, ते दोघं तिघं 10 जण नेऊन मारले.
आणि कारण काय म्हणजे?
कारण
कशासाठी? काय पूर्वीचा वाद होता?
पूर्वीचा वाद म्हटलं होतं ते भाजपचं गौरीशंकर मेंडगुदले त्यांनी मिटवलं होतं.
कशाचा वाद होता?
मिटवलं म्हणून आम्ही बिंदास राहिलं. त्यांनी सांगितलं होतं त्यांच्यावर.
नाही, वाद कशासाठी होता म्हणजे मिटवलं?
ते काय पोरीचं काय तरी लफडं होतं, ते सोडलं म्हणून हे कर.
म्हणजे काय तर प्रेम प्रकरण वगैरे?
त्याचं काय झालंय त्याला काय नाही. गौरीशंकर मेंडगुदले आणखीन रेवणसिद्ध मेंडगुदले संपादक काय तर आहे, त्यांनी येऊन सांगितलंय, आता काय करू नका, आम्ही सगळं मिटवून टाकतो, तुमचं तुम्ही बिंदास राहावा म्हणून सांगितलंय. आम्ही बिंदास आहोत. त्यामुळं त्यांनी येऊन ते फोन करून एकटा बोलवलंय. ते काय त्याचं नाव, शेखर मैनाळे. आमचा मुला चाप निघितलं ये म्हणून बोलवून घेऊन मारले त्यांनी. शरद मित्र आहे. ते नाव सांगून त्यांना बोलवून मारले 7-8 जण.
आता तुमची काय मागणी काय तुमची?
काय मागणी नाही, त्यांच्यावर FIR व्हायला पाहिजे, त्यांना अटक व्हायला पाहिजे, एवढंच आमचं मागणी आहे.
हां.
माझ्या भावाला परवा दिवशी रात्री 11 तारखेला 11 साडे अकराच्या सुमारात अटक, म्हणजे मुलांनी वाट्यात जाताना अडवलं, अडवून मारहाण केली, त्यासोबत मारहाण केली.
12.
एक 5-6 जण होते वाटतं. प्रमोद जोडमोटे तो आहे ना, त्याचं नाव सांगितलं भावानी मला. तेव्हा आम्ही तिथं झालं ना सगळं, भावाला घेऊन आलोय. घेऊन आल्यानंतर भावानी मला नाव सांगितलं. तेव्हा आम्ही विचारलो त्याला, तिथं पट्टी वगैरे झाली ना, त्यानंतर विचारलो काय झालंय म्हणल्यानंतर भावानी म्हणलं की असं असं प्रमोद जोडमोटे मला वाटेत अडवून मारलंय, असं मला फोन का केला, म्हणजे माझ्या बहिणीला फोन का केला म्हणून त्यासाठी मारला त्याने वाट्यात.
पोरगीचा भाऊ.
हा, पोरगीचा भाऊंनी मारला, प्रमोद जोडमोटे म्हणून आहे तो.
म्हणजे किती दिवसा अगोदर मिटला होता म्हणजे बैठक वगैरे झाली?
मारला. म्हणजे एक महिन्याच्या आसपास मिटला होता सगळा. मग मिटल्यानंतर तर सगळं क्लोज झालं होतं. मग आमचा भाऊ बिंदास होता, काय नाही आहे विषय नाही म्हणून.
हा.
मग तो शेताला रात्री इथनं आमच्यापासून उठून रात्री 10 11 वाजता निघालाय. मग वाटेत त्याला अडवून मारहाण केले. तर मग त्यानंतर मारहाण झाल्यानंतर तो भाऊ उठला तिथनं, ते लोक साईडचे लोक आहेत ना, ते वरडाओरडा केल्यानंतर ते पळून गेलेत लोक. पळून गेल्यानंतर मग माझा भाऊ उठून डोक्याला वगैरे बांधून गाडीवरती पुढं आलंय.
हम्म.
पुढं आल्यानंतर त्याला कंट्रोल झालं नाही, रक्त लय गळत होता तिथं, पूर्ण 10 टाक्या पडलेत त्याला, रक्त लय गळत होता.
हम्म.
मग का पुढे येऊन पडला. मग माझा मित्र तिथनं वाट्यात लोक गोळा झालते. माझा मित्र तिकडे चालला होता वाट्याला, शेताला चालला होता. त्यांनी मला फोन करून सांगितलं असं असं की तुझा भाऊ इथं पडलाय. मग मी गेलो, मग तोपर्यंत लोकांनी अँब्युलन्स बोलवून घेतला होता. मग त्याला सिव्हिलला येऊन ऍडमिट केला.
मिटला होता विषय अजून मारण्याचं वगैरे काय
हा, मिटला होता विषय, त्यांनी खुन्नस धरून भावानी मारले.
काय अजून कॉल वगैरे केलता का तुमचा भाऊ?
नाही नाही नाही, कॉल वगैरे नाही केला.
हा. आता काय पोलिसांनी काय सांगितलं? गुन्हा
पोलिसांनी FIR घेतली आमची, पण पोलिसांनी लवकरात लवकर त्यावरती ऍक्शन घेतलं पाहिजे. त्याला अटक.
गुन्हा दाखल झाला का त्यांच्यावर?
हो, गुन्हा दाखल झाला आहे, काल संध्याकाळी तो गुन्हा दाखल झालाय. मग लवकरात लवकर पोलिसांनी त्याला ऍक्शन घेतलं पाहिजे, त्याला अटक झालं पाहिजे, लवकरात लवकर अटक झालं पाहिजे ना. हा, जे असेल तर पोलिसांनी लवकरात लवकर अटक केलं पाहिजे.
हो.